तळमळ नाही दादा, तुमच्यामुळे जास्त बोलता नाही आलं. अं, तो तरी उठून सांगा तुम्ही सगळी माहिती आहे कसं बोलायला लागलं एवढ्या माणसाला नाही. थांबावं जरा तुम्ही सकाळचं तुम्ही सांगा जरा माहिती कसं बोलायला लागला, तुम्ही काय काय त्रास दिलाय तीन वर्षात ते सांगा. नाही मी माहित नाही डोक्यामध्ये तुमच्या आता.
तर वडदची जी योजना होती ना, त्या सरपंचाचं माझं बऱ्याच वेळा खटके होत आलेले. त्याचं कारण काय माहिती आहे का? आता अंदाजपत्रक बदल फेरबदल झाला. त्यांनी सुरुवातीला कुलस्वामीनगरमध्ये डब्ल्यू टी पी आपल्या एस्टिमेटप्रमाणे आहे, तर तिथं आपण खोदकाम केलं. नंतर तिथे काही जागेचा प्रश्न तयार झाला. ते सगळं मटेरियल त्यांची जुनी टाकी होती फोडून बाहेर टाकलं. त्याच्यानंतर ते मटेरियल म्हणजे तो खर्च माझा व्हायला गेला. त्यानंतर त्यांनी कुलस्वामीनगरची जागा फायनल केली आपल्या वडगाव वडजाची वडज ट्रस्टची, तिथं आता काम सुरू आहे. आणि सरपंचाचं काय म्हणणं आहे की अवैध अंदाजपत्रक आम्ही मंजूर करून घेतो, आमच्या अपेक्षेप्रमाणे तुम्ही सर्व काम करून द्या. तरी पण त्यांची बरीचशी लाईन वाढ वाढव टाकलेली त्यांच्या शब्दावर, कारण ते म्हणले आता शरददा आमदार झाले, तुला काय अडचण आहे, मी बघतो काय असेल मी करून आणतो, म्हटले का नाही. आणि तशा पद्धतीने मी लाईनी पण आपल्या एस्टिमेटपेक्षा जास्त केलेल्या आहेत सगळ्या, कारण दोन अडीच सत्तावीसशे मीटरनी त्यांची डब्ल्यू टी पीची जागा आणि टाक्यांची जागा वाढलेली, तर सत्तावीसशे गुणिले परत डिस्ट्रीब्युशन एवढं काम जास्त झालेलं आहे. हे त्यांना पण मान्य करावं लागेल.
दादा साहेबांना बोलले बरोबर आता वडजला हा एकतर फोन आताशी तुम्ही आमदार झाल्यापासून उचलायला सगळ्यात यांनी वाघमाऱ्याची लाईन तुम्ही आमदार झाल्यानंतर चालू केली. हा माणूस फोन उचलला नाही, त्यांच्या कामाला त्यांना मला कधी फोन केला नाही, एस्टिमेट आजपर्यंत दिलं नाही. का दिलं नाही हे बी बोलतो. यांना काम दिलं अप्रिशिएट बँकेने. आम्ही अप्रिशिएट बँकेच्या बंगल्यावर मी वाघोले पारखे साहेब म्हणजे यांना देऊ नका, दोन शिवम बरोबर, शिवम बरोबर शिवमला आणि शरदला एकत्र, पण याला काम देऊ. यांनी माझं काम काय घेतलं, राष्ट्रीय पेयजल योजना केली होती, पण यांनी आमच्या गावात ती योजना झाली. टाक्या दोन एक दोन एक टाकी उभी राहिली, लाईन गेली. एक सोय त्यांना कोण बोलले कोण येत नाही, आपण टाकी गायब करून तुमची लाईन वाढून यांनी हजार मीटर लाईन केली. त्यांना मी काय बोलू प्रेमाने, तुमची हजार मीटर लाईन झाली, आम्ही जलजीवन धरू, पण तुम्ही टाकी बांधा. टाकी बांधली, निकृष्ट दर्जाचं काम. त्यावेळेस टोपे साहेब असायचे, टोपे साहेबांना घेतलं. गांधी साहेब प्रचंड या माणसांनी आम्हाला सहकार्य केलं नाही, हे त्यांच्या गाडीत त्यांना घेऊन यायचे, आम्हाला फाटा फक्त आमच्या डोक्यातून योजना पूर्ण झाली पाहिजे. कसं तरी आम्ही चालवून चालवून यायला गुजर साहेब बरोबर का नाही, यांना किती वेळा समजावलं, हा माणूस ऐकायला फोन उचलायचा नाही. मला म्हणा तुमची वीस किलोमीटरची लाईन आहे, हा मला काय आत्ता म्हणतो दहा किलोमीटरची, मग याची शब्दात शब्द आहे का? आणि दादा ठीक आहे, आम्ही सरपंच होतो, येतो, आमचं कोण ऐकून घेत नव्हतं, आम्हाला आत्ता जसं बोलायला भेटतं हे बोलायला सुद्धा भेटत नव्हतं. त्यावेळेस सुद्धा मिटिंग झाली होती आमची जलजीवनविषयी. शेवटचं बोलायचं दिलं मला एक मिनिटं बोला म्हणले तर बंद केलं, कारण की सगळे या ठेकेदाराला पाठीशी घालण्यात आलं त्यावेळेस. आणि मुजरवाणी सगळे करत होते. याच्यात सव्वीस काम आहेत दादा. आमच्या गावात त्यांनी वडरे खाण्याला लावले, म्हणला माणसं द्या मी करतो, त्यांची अजून पेमेंट दिले नाही ह्या माणसाने. आणि दोन मिनिटं ऐकून मिनिटं आत्ता सुद्धा दादा, दोन मिनिटं आत्ता सुद्धा लाईन चालू आहे ना. मी साहेबांना मॅनेज करून म्हणलं तू लाईन करून घ्या, हा थोडं काम करा ना, सोडून पडून निघून जाणार, अठरा दिवस फोन नाही उचलला.
नाही नाही, तुमच्याकडे सव्वीस काम आहे आता.
सव्वीस काम आहेत त्याच्यात,
किती आहे? वीस काम एका माणसाला
वीस काम असून साहेब दादा वीस काम ही, आणि आता सुद्धा आहे ना सब काम दुसऱ्याच्या नाव आहेत ना तिच्याकडे. आणि दादा अजून बी कामं पाहिजे. आणि हा काय म्हणतो माहिती का, आता माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे खर्च करायला जरा आले ना मी करतो. अहो फोन हा नाही, यांनी किती माणसं दिली आमच्या गावात, त्याचे दहा माणसाचा नंबर सेव्ह तुझ्या बाबा माझ्या. तू सांगितलं म्हणून आमचा माणूस तू, यांना माझं तुला एवढंच म्हणणं आहे, वाईट नाही दादा आमदार आहे, तुला म्हणलं तुला सगळी कामं तुला त्यांच्या तू एक पैसे मागले ना आजपर्यंत नाही ना, तर तुला एकच सांगतो, तू किती दिवसात पूर्ण करणार काम? एक वर्ष माझी ग्रामपंचायत आलेली दादा, धरण उशाची कोरड कशाची, दोन जागून इकत पाणी घेतोय मी. आज एकाने आहे ना त्याची मोटर आहे, तो पाणी देत नव्हता, त्याची मोटर आज आम्ही सो खर्चाने नीट करून दिली बोरची. आमचं जी आहे नदी तिथं पाणी पकडलं जातं, तिथं फुल गढूळ पाणी, ते पाणी पिलं तर माणूस जगू सुद्धा शकत नाही, एवढं घाण पाणी. आम्हाला बोर आणि गावाला आज सुभाष वडील आणि कुलसमनगरला पाण्याचं खूप आमचं त्याला म्हणणं काय, तू फास्ट होऊन घे. हा एकाला काय म्हणतो, याचा दिवस किती राहिले आणि मी जायची वाट बघतो. आता याला काय बोलायचं, आणि तुम्ही येतो म्हणून याला काही बोलत नाही, आणि निव्वळ असं पडायचं चिन्ह घेतो आणि वेगवेगळी माणसं नेमतो आमच्या गावात. हा उद्या हा म्हणणार मी आज नाही, बदली करून दुसरे कधी दिले, सगळ्यांचं कॉल रेकॉर्ड आहे. तो जर म्हणला सगळ्या साईडवर, अहो कामं तर निकृष्ट दर्जा आहेत, पण कामं तर पूर्ण कर, कसा दर्जा असतो त्यांनी कामं तर पूर्ण केली पाहिजे ना दादा. याला फक्त तुम्ही एवढंच सांगा, तू कामं किती दिवसात पूर्ण करणार? वीस किलोमीटर लाईन मारलो, आता म्हणतो दहाच किलोमीटर आहे, एस्टिमेट का नाही दिलं माझ्याकडे. आणि हा मुजोरवाणी करायचा येतच नव्हता. आणि फोन कोणा करा, एका सदस्याला नाही, एकाला फोन करायचा. मी आलो हिरीचं काम चालू केलं दादा, एवढं निकृष्ट दर्जाचं जोरे साहेब ते आपले शुभम गोरे होते, त्यांना विचारलं, त्यांनी येऊन बडबड केली, अरे तू काम चालू केलंय काय? अहो दादा थोडं काम करणार का काय? दोन वर्ष लागतं की एअर पूर्ण व्हायला धरणातली दादा.
कधी पूर्ण कधी
तू पूर्ण कधी करणार मला सांग, बाकी नको लय बोलू.
नाही नाही, पूर्ण कधी पुरा इथं नाही, वीस कामं घेतले. नाही, कशाला घेतले एवढी कामं? बँकेला कळलं वीस कामं कोण घेतं का?
सगळ्यांनाच काम आहेत माझ्याकडे सगळे पाणी पुरवठ्याची कामं ठराविक
वीस कामं कशी काय घेतली?
अहो शेजारी विचारा साहेब, त्यांना विचारा, ते अधिकारी आहे.
ठेकेदार
वीस कामं दिली कशी काय तुम्ही एवढ्या वर्षात काढले?
बिड कॅपॅसिटी किती असती?
ठराविक ठेकेदारांना पाणी पुरवठ्याची
आता या लोकांना काय करायचं लोकांनी यांना
एक मिनिट, एक मिनिट. टेंडर पास कोण? नाही नाही, टेंडर पास कोण करतं? तुम्ही करता का नाही? नीट कॅपॅसिटी नसताना तुम्ही कशी काय काम दिली?
दादा, हे ना वैयक्तिक द्वेषातून काही आरोप केले
या वडदचं काम कधी पूर्ण होणार?
एप्रिलमध्ये, एप्रिलपर्यंत.
सगळंच मॅनेज करायचं, सगळेच पैसे घेऊन हे करायचं, जे चांगलं काम करतं त्याला गळप लावायचा.
कारण आहे ना दादा, काय होतंय, जे महत्वाची काम आहेत ना
काय असं तुला मी सांगू साधी गोष्ट, मी या तालुक्याला स्वरूप दिले, रूप दिले म्हणून मला बोलायचा अधिकार सगळ्यात जास्त आहे सगळ्या आमदारांपेक्षा. त्यामुळे कोणाला किती कामं कामं तुम्ही करू नका असं माझं म्हणणं नाही. जरूर डिमांड पाच करा, टायमात घ्या, संपून टाका. अडचणी असतात. तर एक काम घेतलं तर इथे एवढी भरपूर असेल, तुम्हाला वीस कामं दिली या सगळ्या अधिकाऱ्यांनी किंवा आधीच्या कुठल्या माणसाने. मला असं वाटतं की कामाची एवढी संख्या कुणाकडेच चांगली नाही. उद्या माझ्याही घरामध्ये कुणाला काम करत असेल तरी एवढी वीस वीस कामं घेणं कसं शक्य आहे? काय करणार एवढी कामं करून? तुम्हाला तरुण वय आहे, तुम्हाला हळूहळू टप्पे आहेत ना सगळे कामं करायला. एक काम तुम्ही ओळखलंय का त्याच्यानंतर पुढच्या पंचवर्षात आली कामं ही सततची प्रक्रिया आहे ना. पण एका वेळेला वीस कामं करून काय करणार? हे तर तिथं वीस झाली. तुम्हाला मागच्या वेळेला याचं पण काम दिलंय नगरपालिकेचं माझं, जे मी आम्ही मंजूर करून आलो होते वीस कोटीचं काम. हा अविनाश. मग मला कळत नाही एवढ्या कामं आणि या कामाच्या बाबतीमध्ये हे एका जलजीवनचे एका तुमच्या स्पेलमध्ये एवढी कामं दिली, वीस वीस कामं तुम्ही लोकांना.
शेजारी विचारा ना साहेब.
अहो हे त्याच्या वेळेला हे जो काम देत होतं त्यावेळेला दिले नव्हते.
अहो,
प्रश्न असा आहे, ऐका तुम्ही काय तर चुकीचं बोलताय. हे एका सीटवर हॉट सीटवर यायच्या आधी, जसं आता मी हॉट सीटवर यायच्या आधी कामं वाटली, तुम्ही मला विचारा कशी वाटली तर मी काय उत्तर देणार?
पैसे घेऊनच वाटली.
अरे मी काय म्हणतो, हे त्या खुर्चीवर नव्हते. जो माणूस खुर्चीवर नाहीये त्याच्या बोलण्याला आपल्याला अधिकार काय? पण हे सिस्टमची चूक आहे हे मला मान्य. सिस्टमला जबाब विचारतो ना मी आता, मला काम काय आता उद्या गेल्यानंतर जिल्हा जिल्हा लेवलला आणि मुंबईला गेल्यानंतर मी ह्या खात्याच्या मंत्र्यापासून जबाब विचारणार, सगळ्यांनी चौकशी लावणार मी. एका एका माणसाला वीस वीस तीस तीस पंधरा पंधरा कामं द्यायचा अधिकार काय? ही लोकशाही आहे ना, कामं तर आटपली पाहिजे. आणि ते म्हणतात की वडीलचं काम करायला एप्रिल होणार आहे आणि नाही एप्रिलमध्ये झालं काय करायचं?
दादा, कामाचं काय बोलते ती यांनी अजून एका टाकीची जागा नाही दिली, कसं काम पूर्ण करणार? पूर्ण करा. ऐका, तुम्ही फक्त तुमचा कार्यकर्ता म्हणून त्यांचं त्यांचं ऐकू नका, त्यांची माझी घेऊ नका.
तू हे आज बोललाय माझ्या समोर, मी कार्यकर्ता कार्यकर्ता आणि तुला मी आज सांगतो, आज मला चुकीचा परत बोलायचं आहे.
नाही ते सॉरी, हा शब्द गेला असतो माझ्याकडनं.
त्याला काय बोलते बोलतो, लोकप्रतिनिधी आहे. शरद सोनवणे मला फेवर करतो का? पण माझ्या बरोबर आहे.
बरोबर.
आपल्या अवकातील आपण बैल मला मागे जाऊन केला स्वामीला हे पुन्हा दुसऱ्यांदा
आणि माझे आता
मी तुला सांगितलंय, आपण आपलं काम आणि आपल्या चौकटीपुरतं बोलायचं. मी वडच विचारलं, वडच सांगायचं.
दादा
कोण माझा कार्यकर्ता आहे, कुणावर शिक्का मारला का मी आजपर्यंत? एवढ्या लोकांना मी ऐकून घेतलंय, कुणाला विचारलं शब्द कुठल्या पक्षाचा आहे, कुणा बरोबर आहे.
दादा सॉरी, तो शब्द माझ्याकडून चुकून गेला.
माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला या तालुक्यात काम करायचं आहे, तुम्हाला बिलं काढायची आहे. मी सांगितलं लोकशाहीला तुम्ही अंगावर घेऊ नका. लोकशाही अंगावर घेणं भले भले संपले तिथं कोण शिकलं नाही. तो लोकप्रतिनिधी लोक विचारतात अडचण काय आहे, तुम्ही सांगा साहेब मला, तुम्ही एवढे काम करायला जरा सांगा, मी हे पेमेंट पूर्ण करतो. बाकीचं तुम्हाला कोणी सांगतं कोण?
सांगतो दादा,
तुमचं वय हे मिस्टेक आहे, वय आणि मॅच्युरिटी जर नसेल तर तुम्ही लवड्यात जाल हे लक्षात ठेवा. मी आपल्याला सांगतो, मी कुठल्याही आजपर्यंत कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला आजपर्यंत सिंगल एकरी भाषेत किंवा कुठल्याही आव्हान होईल किंवा कुणाची इज्जत जाईल असं कधी वागत नाही.
आईवा शिवाय दिला.
फार वाटलं तर मी ब्लॅक लिस्टेड करतो एखाद्याला.
ऐका ना, त्यांनी आईवा शिवाय दिले.
आणि हा तुमचा वैयक्तिक या सभागृहाचा विषय आहे माझ्यासमोर, माझ्या सभागृहामधला विषय का आज माझ्यासमोर विषय दिलेला इथं बसल्यापैकी सगळ्यांना समोर.
आपण आपण नाही ना आम्ही आम्ही ते कामाला आहे त्यांच्याकडे.
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही काम याला याला काय हवंय ते जागा पाहिजे, ती तातडीने तुम्ही तुम्ही सुचवून टाका.
हा, कामाशी काम ठेवा ना तुम्ही.
दादा, ती जागा तर देतो साहेब करून, पण त्यांनी लाईन शिव्या का दिल्या? माती वापराव.
ते जाऊ द्या, माझं म्हणणं आहे तू तिथं भाग नका. हा प्रेमायसेल आमच्या समोर संपलं नका, तुम्हाला मोकळे मैदानात लागत तुम्ही सगळ्यांना. माझं म्हणणं आहे की कामावर बोललं पाहिजे. काम काय तर तुमचं एक तरी सांगितलं ना की आम्हाला एवढं जागा मिळून द्या, मी काम पूर्ण करतो. मग अशी काय बोलणं झालं तुमचं की मला काम पूर्ण करून द्या, माझे वर्षभर ग्रामपंचायत मी लोकांना काय उत्तर देणार? एवढे शब्द घ्या, त्यांचे संपून टाका ना.
तुला चार दिवस जागा देतो.
ठीक आहे, चार दिवसामध्ये देणार आणि मला एप्रिलच्या एंडपर्यंत काम पूर्ण पाहिजे.
आणि जॅकवेलचं जे काम आहे करणार, पाणी कमी झाले ना पूर्ण होणार. सगळ्या जॅकवेल आहेत बघा, माझ्या जॅकवेल सगळ्यात वर स्लॅब आहे झाले. शेवटी इरिगेशनची परवानगी, त्याच्यानंतर काम चालू करणं, त्याच्यानंतर यांच्या जागा बदलल्या, त्या सगळ्या. दादा ही पाणी पुरवठा स्कीम एखादी पूर्ण करणं आहे ना फार जिकिरीचं असतं, रस्ता लवकर पूर्ण होतो. पण हा सांगतो हे सगळे
अरे जिकडे असं म्हणजे हेच काम आहे. एक काम नाही तिकडे हेच काम आहे.
बसा खाली आता, खाली बसा, बसा खाली, बसा बसा.
माझं मी आमच्या हातात आहे ना सुनील.
दादा, दोन दोनच मिनिटं. गौरव आणि श्रीराम तुम्हाला किती सहकार्य केलं थोडं त्याला दोन मिनिटं दादा. गौरव आणि श्रीराम मधून पक्ष ते दोन्ही दादा अतुल शेटचे कार्यकर्ते आहेत, त्याला किती माझ्या वावरातून घालून दिलं तिथे दिलं काय तुम्हाला? तुका तुला काय सहकार्य करणार आम्ही?
एका ठिकाणी अडवलं बरं का, एका ठिकाणी लाईन नाही होऊ दिली, पण बाकी ठिकाणी
मग सगळं सहकार्य करून दिलं ना मग तुम्हाला.
यांच्या वावरातून नाही नाही म्हणून दिली, पण बाकी ठिकाणी.
नाही नाही, त्यांनी माझ्या वावर खराब केला, मी करून दिलं नाही ना साहेब. सांगा ना तुम्ही.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.